वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया या दिवशी वडाची पूजा करतात. वटसावित्री व्रतपूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी बारा एक्कावन्नपर्यंत आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पूजा करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून दुपारपर्यंतची वेळ शुभ आहे. वटपौर्णिमे दिवशी या गोष्टी नक्की करा. सकाळी लवकर उठून स्नान करून देवघराची पूजा करा. वटपौर्णिमा दिवशी पिवळ्या रंगाची साडी घालायची आहे. न चुकता गणपती बाप्पांची पूजा करून नैवेद्य दाखवायचा आहे. वटपौर्णिमे दिवशी अहोंसाठी उपवास नक्की करा. या दिवशी आपल्या पतीशी वादविवाद करू नये. काळ्या निळ्या रंगाच्या साड्या परिधान करू नये. वडाच्या झाडाला इजा करू नये. तसेच गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालू नये. वटपूजा करताना प्रथम आपण पूजेसाठी पाच आंबे घ्यावे. सुती दोऱ्याची गुंडी तसेच पान सुपारी, एक रुपयाचे नाणे, तांदूळ, तुपाचा दिवा, अगरबत्ती, पाणी, दूध, हळद, कुंकू, ओटी भरण तसेच गहू, सुवासिनींची ओटी भरण्यासाठी फुले, कापसाची माळ, तुपाची फुलवात असे सर्व साहित्य टा ताटामध्ये असावे. पूजा करताना प्रथम वडाच्या झाडाला पाणी व दूध अर्पण करावे. वडाच्या झाडाला हळद कुंकू वाहून पूजा करावी. वडाच्या झाडाजवळ सुपारी म्हणजेच गणपती बाप्पांची स्थापना करावी. पूजा केल्यानंतर देवाला सौभाग्य अलंकार अर्पण करावे. तसेच गहू, आंबा आणि हिरव्या ब्लाऊज पिसामध्ये वडाची ओटी भरावी. त्यानंतर वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळताना फेरे घालावे. वडाच्या झाडाला सात किंवा पाच फेरे घालावे. वडाच्या झाडाला दोरा गुंडाळताना पतीच्या आरोग्याचे आणि सौभाग्य अखंड राहावे अशी प्रार्थना करावी. वडाच्या झाडाला सांगावे, माझ्या पती दीर्घ आयुष्य लाभो, सौभाग्य अबाधित राहो, संकट टळो. वटपौर्णिमा या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मंत्र म्हणायचा आहे. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. वडाला धागा गुंडाळताना हा मंत्र उच्चारल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजा झाल्यावर तेथील सुवासिनींची हळदी कुंकू लावून एक आंबा व गव्हाने ओटी भरायची आहे. तुम्ही एक, दोन, तीन, चार, पाच अशा कितीही सुवासिनींची ओटी भरू शकता. घरी आल्यावर तुळशीची पूजा करायची आहे. तसेच पतिदेवाच्या पाया पडायचे आहे.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर Sakhi Katta चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.